Mahesh sir, माझ्या तोंडाकडे बघून आणि कपड्यांकडे बघून कुणी मला ओळखणार नाही, मला हे माहिती आहे, मला माहिती आहे. म्हणून माझं मीच सांगतो, मी एकांकिकांचा दिग्दर्शक आहे. हा हा.
हो हो.
आणि सर, मी पण झपाटलेला आहे. हा हा, एकदम या फील्डसाठी खूप झपाटलेला आहे मी. पण तुम्हाला सांगतो सर, एकांकिका करून पोट नाही ना भरत, म्हणून माझं मी ठरवलं साईड बाय साईड लग्नाचं संगीत करायचं. म्हणून मी तिकडे जाऊन कोरिओग्राफी आणि डिरेक्शन दोन्ही करतो.
हो हो.
हा, हा. आणि पैसे मिळतात हो त्याचे, पंधरा हजार रुपये देणार आहेत.
हो हो.
हा, एकांकिका विश्वात माझं खूप नाव आहे. पण काय खांडेकर?
म्हणजे
हॅलो हॅलो काका, नाही नाही अहो, माझं लग्न उद्या आहे, म्हणजे मला ब्लाऊज उद्याच हवा हो की नाही? आणि ऐका ना, ब्लाऊजला अशी लांब लचक दोरी लावा हा, आणि असं छान मोठंसं झुंबर लावा हा, एकदम छान. ओके ओके, हा हा, मी उद्या घ्यायला येते. Thank you, bye. A हाय, कसं आहेस?
hi, मी मस्त.
ओके.
तू काजल ना?
हो, तुम्ही?
मी सुशील राजे.
ओ वाव.
आपलंच लग्न आहे ना?
नाही हो, आपण तर ओळखतही नाही एकमेकांना. आधी भेटला असता तर गोष्ट वेगळी होती, पण आता माझं ठरलंय सुधीरशी.
अहो काय बोलताय तुम्ही?
ओ
आपलंच लग्न म्हणजे आदरार्थी म्हंटल मी तुम्हाला, आपलंच लग्न आहे ना?
ओ ओ ओ ओ आदरार्थी. हो, आमचंच लग्न आहे.
माहितीये मला, मी इथे फक्त संगीताचा कार्यक्रम बसवायला आलोय. हा हा.
अगं बाई, संगीताचा का? थांबा बोलवते. ए संगीता, अगं तुझा कार्यक्रम बसवायला आले, लवकर ये. येते.
तुमच्यात नॉर्मली किती वाजता जेवतात?
नऊ वाजता.
असे विनोद केले ना तर आज साडेआठला पोहोचाला. हा. ते तडक बाहेर काढतात, बघत नाही.
अरे नाही नाही नाही, तुम्ही म्हणालात ना संगीताचा कार्यक्रम, म्हणून मला वाटलं की संगीता आणि मग तिचा का.
ए, हिच्याकडे बघा, ए हिच्याकडे बघा, ही जोक एक्सप्लेन करते. ए ए बाई, आपला जोक एक्सप्लेन करावं लागणं यातच त्याची लायकी आली ना. हा?
सॉरी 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 sorry, मी सॉरी सॉरी सॉरी.
काय सॉरी सॉरी करताय काजलजी? गेले तीन दिवस मी तुम्हाला फोन करतोय, तुम्ही माझा फोन कट करताय.
हो,
हा हो तुम्ही बरं, काल चुकून यांनी माझा फोन उचलला तर तुम्ही मला काय म्हणालात?
मी
मी म्हंटल हॅलो मी सुशील बोलतोय, तर मला काय म्हणालात? ए नाही मला विसरून जा. हा नाही नाही माझं लग्न ठरलं. म्हणजे अरे नाही, हे बघ, हे, हे ते महाबळेश्वरचे फोटो डिलीट कर पहिले.
हे बघ हे बघ, एकदा का या लग्नाच्या आणि हनीमूनच्या धावपळीतून मोकळी झाले ना की येऊन भेटते ना बाबा, असं म्हणालात. हे हे बोललात तुम्ही?
ऍक्च्युली ऍक्च्युली काय झालं माहितीये का, म्हणजे तुम्ही फोनवर असं म्हणालात की मी सुशील बोलतोय, पण मला वाटलं माझं सुनील बोलतोय. सुनील माझं म्हणजे माझं ते झेंगाट आधीचा तो रिक्षावाला, त्यामुळे ते अ, मला
अहो काय बोलताय काय? अहो तुम्ही मुद्द्याचं बोला ना बाई.
अगदी sorry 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 मुद्द्याचं, हा मुद्द्याचं बोला, मुद्द्याचं.
हा हे बघा, मी आहे ना फक्त खास तुमच्या संगीताच्या कार्यक्रमासाठी एक खूप वेगळी भन्नाट थीम ठरवली आहे.
हम्म. हम्म. काय सांगता हा?
हा,
कुठली हो, कुठली कुठली?
लग्न.
वा, क्या क्या बात, क्या बात.
खूप वेगळी. वाव, oh my God. लग लग्न म्हणजे लग्नाच्या संगीतात लग्न ही थीम तुम्हाला कसं सुचलं? अगं भाई, खूप हे खूप कमाल आहे, कमाल आहे.
ते तर सोडा, ते तर सोडा, तुम्ही शोफलो ऐका, शोफलो, वेड्या वाल वेड्या.
हा सांगा ना, सांगा सांगा. हे काय?
कर्टन उघडला बघा.
ओ कर्टन कर्टन. हा
हा रपकन एक आहे ना सेंटर स्पॉट येणार, मागून एक बॅकलाईट सापकन,
हा, येस,
हळूहळू अलगद असा फ्रंट लाईट ओपन होणार
हा. हम्म
आणि त्या लाईटमध्ये तुमची आई ओंकार स्वरूपावर गणेश वंदना करणार. हा बरं, गणेश वंदना संपली रे संपली की उजव्या विंगेत बघा तुमचे बाबा येत आहेत. हा दिसतायत दिसतायत, गंगा जमुना डोळ्यात उभ्या का साभिनय सादर करणार आहेत.
हम्म.
लवकर बघा त्यांच्याकडे, ऑडियन्सकडे बघा, ऑडियन्सकडे बघा. हा हा ते बघा, सगळे रडतायत, तो सगळे रडतायत. बाबांच्या डोळ्यात पण पाणी आहे, काटा आला अंगावर.
बरं ऐका ना, नाही म्हणजे तुम्ही तुमचं ते थीम बीम काय ते ते सांगा, पण ना माझं थोडंसं ठरलंय, थोडंसं म्हणजे ठरलंय की काय करायचं मी सांगू.
हा एवढं केलं तर सांगा.
पहिला आजी आजोबांचा डान्स होईल.
हा हे हे मला चालेल, मला काजलजी हे मला चालेल.
हा हा, भीगे होठ तेरे या गाण्यावर. हो
तुमच्या दादा वहिनीला आजी आजोबा नाही ना म्हणत?
नाही नाही, आमच्यात आजी आजोबांनाच आजी आजोबा म्हणतात.
अहो मग भिगे ओढते रे कसं शक्य आहे?
अहो फेवरेट गाणं आहे ना आजोबांचं, त्यांना याच गाण्यावर डान्स करायचंय. आणि असं नाही केलं ना तर ते ते जाम रागवतील, आधीच रागवलेत, दाताची कवळी काढून कोपऱ्यात जाऊन बसलेत रुसून. आजी आजोबांचा डान्स झाला की दुसरा डान्स, दुसरा डान्स आई बाबांचा.
हा हा हे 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 मला मान्य आहे. आई बाबांचा ओंकार स्वरूप आणि गंगा जमुना.
छे छे नाही, आई बाबांचा डान्स चढ गया ऊपर रे अटरिया पे लोटन कबूतर रे.
नाही नाही नाही, म- मला, मला शक्य नाही.
नाही नाही, तुम्हाला बसवायचंच नाहीये, त्यांचा बसलाय ऑलरेडी. गुटर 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 गुटर. आई आई गो, किती गोड करतात, बापरे, खूप गोड करतात ते.
काजलजी, नाही नाही नाही, तसं नाही. ते- ते तुम्हाला गोड वाटत असेल ते, पण ते चार लोकांना बघताना फार दर्जाहीन वाटेल हो.
हं. दर्जा दर्जा नाही, दर्जा असता तर सरोज खानला नसतं का बोलावलं, तुम्हाला का बोलावलं असतं?
हा. अरे तू अपमान काय करतोय माझा?
मी
अरे मी मी, मी तुमच्याशी एवढं प्रेमाने बोलतोय, तुम्ही माझा अपमान करताय.
हो
अहो कोण आहे मी? को- कोण आहे मी? एकांकिकेचा दिग्दर्शक आहे मी. दीडशे पोरं रोज पाया पडतात हा माझ्या.
दीडशे पोरं. दीडशे पोरं.
अरे वॉलपेपरला माझा फोटो ठेवलाय रे पोरांनी. त्यांना म्हटलं ना, पृथ्वीची शपथ आहे, पृथ्वीची शपथ आहे, खोटं नाही बोलत ते कधी. अरे विचार ना खांडेकरला किती किंमत आहे. अरे अपमान करते ही माझा.
नाही नाही, पण मला एक सांगा, एवढं करून एकांकिकेला पंधरा हजार मिळतात का हो?
आमचे गुरु एकदा म्हणाले होते, अपमान गिळण्यासाठीच असतो. आपण ब- ब- पुढची जी काही थीम आहे ती तरी फॉलो करूया प्लीज.
हा हो हो, why not, why not, तुम्ही सांगा ना, करूया आपण, करूया, तुम्ही सांगा.
ग्रेट. एक छान तरल म्युझिक वाजेला. करेक्ट करेक्ट आमिर दादा, करेक्ट. तुम्ही अलगद अलगद पावलं टाकत यायचं. तुमच्या नवऱ्याकडे ना असा कटाक्ष टाकायचा.
अ आई आई गो अ
असं झटाक्ष केलं ना की कटाक्ष मान मोडते. असं नाही करायचं,
सावकाश.
कटाक्ष टाकायचा ना अलगद.
हा,
हा, हे अंगात आल्यासारखं होतंय. बाई बाई कटाक्ष टाका ना, कटाक्ष.
कसं नेमकं कसं म्हणजे सांगा ना मला.
नेमकं म्हण सुनीलला कसं पटवलं होतं? हा, हे करा, हे करा ना, हे सोपं आहे, हे करा.
हा हो हो.
हा, असं असं कटाक्ष टाकला ना की मस्त एक शेर म्हणायचा, that's it, संपलं काम.
ई शेर वगैरे काय सो बोरिंग. शेर शेर वगैरे नको हा, शेर वगैरे नको, काहीतरी दुसरं. त्यापेक्षा मी एक जोक सांगू का माझ्या लग्नात? Joke joke joke.
काजलजी, मुळात कुणीही बोहल्यावर चढणार हाच एक मोठा जोक आहे. तुम्ही त्याला आणखी हास्यास्पद करू नका.
हा, आपण आहे ना डान्सकडे वळूया.
हो हो, एकदम.
छान स्टॅफ करा आता. हा हा, ए ए ए मी जे शिकवणार आहे ते कर ना.
Yes. Sorry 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 sorry.
ते करूया.
हा हा
हे बघ, सोपं आहे, तुला इतकंच करायचंय. मी जेव्हा काउंट देईन त्याच्यानंतर एक म्युझिक वाजेल, तुला नाचायचंय.
Okay.
Five six seven go.
गुलाबाची कळी गु गुलाबाची कळी गुलाब गुलाबाची गुलाबाची क
ए ए ए एक एक ए बाई पोरी,
ते
हे सगळं करतोय ना, हे हे तुझ्यासाठी करतोय. ते मला फक्त ऍक्टिंगचे मार्क देणार आहेत.
सॉरी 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 सॉरी.
हे कर ना.
हो, मी करते.
हा,
हो
तू पूर्ण गाणं घ्या, मी आहे. हा, घाबरायचं नाही तू. One two three four.
गुलाबाची कळी बघा हळदीन माखली, आली लाली गोऱ्या गाली तू तू चालली. गुलाबाची
ऐका ना, तो सुधीर सुधीर तो बँकेत कामाला आहे ना?
हो हो
हे अशा नाचलात ना तर ते रिक्षावाल्याचं लफडं पण कळेल त्याला. नीट नाचा, नीट.
हो हो.
तुमचं संगीत आहे ना का कुणाची ऑर्डर आहे?
नाही नाही नाही, माझं माझंच आहे.
प्लीज हा करा, नी नीट करा.
हो हो
हे बघा परत वन टू थ्री फोर.
गुलाबाची कळी बघा हळदीन माखली, आली लाली गोऱ्या गाली तू तू चालली. नटून थटून लाजते जणू चांदणी, नटून थटून.
बाई, ती गुलाबाची कळी आहे ना बाई, ती कळी वाटू द्या ना.
हो.
तिला बापाने झेंडू सारखं वाढवलाय का?
ओ, तुम्ही काय
तिला कसं वाढवलंय बापाने? इकडे तू, इकडे इकडे. कसं वाढवलंय बापाने तिला? कळीसारखं वाढवलंय ना.
हो ते गु नाही नाही
झेंडू आहे का तो? तगर आहे तो? रानावानात येणारा तगर आहे का तो?
नाही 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 ते ते असं गुलाबाचं फुल, फुल गुलाबाचं.
काय ते काय आहे? कळी आहे ना, मग कळीसारखी नाच ना.
हो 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 मी
हे बघा, तुमचा सोलो डान्स ना खड्ड्यात गेला.
हा.
तुम्ही आग लावा ना स्टेजला, मला काही फरक नाही पडत.
अगं बाई, नको नको नको.
हा, तुमचा आणि तुमच्या नवऱ्याचा ना एक परफॉर्मन्स व्हायला हवा की नाही?
हो हो हो.
मग तुमचा नवरा येईल ना, त्याची जागा मी घेतो आत्ता.
हा.
एक आहे ना, फक्त एक टायटॅनिकची खूप सोपी पोज आहे, ती करूया आपण प्लीज.
हा हा. हो चालेल. हो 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 चालेल चालेल.
चालेल ना तुम्हाला? चालेल?
हो हो.
असा हात पकडायचा, गिरकी घ्यायची आणि ती पोज घ्यायची आपण.
हा हो, क्लिअर क्लिअर.
क्लिअर? हा, वन,
हा. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं हो, sorry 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 sorry.
पकड ना, पकड ना.
हा.
हा, वन टू थ्री फोर.
म्हणजे
अरे ही कोण आहे? हिला का दिलंय माझ्यावर? मला नाही शिकवायचं हिला. ए तुझं तू वाजव रे.
अच्छा, अच्छा, अहो, मी
ए तू लग्न करण्याचं पळून जा, मला नाही करायचं.